नमस्कार, मी रेणुका. News18 लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातल्या सगळ्या घडामोडी. पण आपण सुरुवातीला थेट जातोय नवनीत राणा संदर्भातल्या एका बातमीकडे, कारण आज अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र बोगस ठरवणाऱ्या मुंबई हायकोर्टाच्या निकालाला जी आव्हान देणारी याचिका आहे त्यावर सुप्रीम कोर्टात निकाल दिला जाणार हे आहेच. आपण त्या संदर्भात एकीकडे त्यांना दिलासा मिळणार का असं देखील म्हटलं जात आहे, पण बघूयात नेमकं काय घडतंय आणि या संदर्भात अमरावतीमध्ये नेमकं काय घडलंय. काही वेळापूर्वीच नवनीत राणा आता इथे मंदिरात येऊन गेल्या होत्या आणि तिथे नेमकं काय काय त्यांनी प्रार्थना केली आणि कशा पद्धतीनं त्यांचा आजचा दिवस असणार आहे. थेट जाऊयात. संजय शेंडे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. संजय, व्हेरी गुड मॉर्निंग. आणि अगदी काही वेळापूर्वीच आपण बघितलं की नवनीत राणा तिथे आलेल्या होत्या, त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप महत्वाचा आहे. काय घडतंय नेमकं अमरावतीत?
Good morning Renuka. खरं तर आजचा दिवस नवनीत राणा यांच्या जीवनाला कलाटणी देणारा हा दिवस ठरू शकतो, कारण नवनीत राणा हे आपल्याला माहित आहे की गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या समर्थनाने त्या निवडून आल्या होत्या. मात्र 2019च्या निवडणुकीनंतर नवनीत राणा यांनी भारतीय जनता पक्षाला समर्थन दिलं आणि भारतीय जनता पक्षाला समर्थन दिल्यानंतर आता 2024ची जी उमेदवारी आहे त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांना आज नामांकन दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. आज अमरावतीच्या नेहरू मैदानात नवनीत राणा यांच्या वतीने मोठं शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. आणि तत्पूर्वी नामांकन दाखल करण्यापूर्वी अमरावतीचं विदर्भाचं जे कुलदैवत आहे अंबादेवी मंदिर आणि एकविरा देवी या दोन्ही मंदिरात नवनीत राणा इथे येऊन गेला. त्यांनी या ठिकाणी महाआरती केली. आपला नामांकन अर्ज जो आहे तो आधी या देवीच्या चरणी अर्पण केला आणि देवीचा आशीर्वाद घेऊन ते आता आपला नामांकन अर्ज इथून घेऊन गेलेला आहे. अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात पूजा झाल्यानंतर अमरावतीच्या नेहरू मैदान येथे जंगी त्यांची सभा जी आहे प्रचार सभा या ठिकाणी होणार आहे. आणि या सभेसाठी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजित पवार यासोबतच भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची सभा होणार आहे. आणि ही सभा झाल्यानंतर त्या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत म्हणजे जिल्हा निवडणूक निर्णय कार्यालयापर्यंत भव्य रॅली निघणार आहे. आणि ह्या रॅलीनंतर नवनीत राणा आपला नामांकन अर्ज जो आहे तो जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याकडे दाखल करणार आहे. त्यावेळी महत्वाचं म्हणजे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे, शहर अध्यक्ष प्रवीण पोटे आणि इतर भारतीय जनता पक्षाचे नेते जे आहेत ते नेते उपस्थित राहणार आहे. एकीकडे आज नवनीत राणा यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे, तर दुसरीकडे तेच सुप्रीम कोर्टामध्ये नवनीत राणा यांचं जात वैधता प्रमाणपत्राच्या संदर्भात आज अंतिम सुनावणी होणार आहे, त्यावर निकाल लागणार असल्याचं आज माहिती मिळत आहे. नवनीत राणा यांनी जात प्रमाणपत्र जे आहे त्यांचं जात प्रमाणपत्र मुंबई उच्च न्यायालयात रद्दबादल ठरवण्यात आलं, त्यांना शिक्षा देखील देण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सर्वोच्च न्यायालयात धाव घेतल्यानंतर तब्बल 2 ते 2.5 वर्ष त्या ठिकाणी आता त्यांची जे त्या केस चाललेली आहे यावर दोन्ही बाजूचं नवनीत राणा आणि त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते आनंदराव अडसूळ यांच्या दोन्ही बाजून बाजू ऐकून घेण्यात आलेली आहे आणि आज अंतिम निकालाची तारीख जी आहे ती आलेली आहे. आज अंतिम निकाल यावर होऊ शकतो असं भाकीत वर्तवले जात आहे. मात्र जोपर्यंत निकाल लागणार नाही तोपर्यंत समजणार नाही. मात्र आज एकूण जर बघितलं तर आज 4 एप्रिल जे आज नामांकन अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लावण्याचा शेवटचा दिवस, त्यामुळं आज खरं तर आजच्या या तारखेत नवनीत राणा यांचं जे पुढचं जे राजकीय भवितव्य आहे ते राजकीय भवितव्य अवलंबून आहे. रेणुका,
संजय, अगदी शेवटचा प्रश्न आणि नंतर आपण आपलं हे आत्ताचं तुमच्यासोबतचं डिस्कशन थांबूयात की हे प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र प्रकरण नेमकं काय होतं आणि आजचा दिवस म्हणून त्यांच्यासाठी का महत्वाचा आहे, याविषयी काही सांगू शकाल? कारण यामुळे त्यांच्या अडचणी प्रचंड वाढल्या होत्या आणि म्हणून आजचा दिवस त्यांच्यासाठी खूप महत्वाचा.
निश्चितच नवनीत राणा यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये अमरावतीचा मतदारसंघ जो आहे तो अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ होता आणि त्यांनी अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र जे आहे ते मुंबईच्या जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समितीकडून मिळवलेलं होतं. मात्र यावर तत्कालीन जे शिवसेनेचे जे खासदार होते आणि नंतर त्यांचे पराभव झाला ते आनंदराव अडसूळ यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतले आणि नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते जवळपास ते जे डॉक्युमेंट त्यांनी लावलेले आहे ते सगळे खोटे डॉक्युमेंट लावल्याचं त्यांनी हायकोर्टात सिद्ध केलं आणि हायकोर्टाचं यावर 108 पानाचा तब्बल त्यांनी एक निकाल दिलेला आहे आणि 108 पानाच्या निकालामध्ये असं सिद्ध झालेलं आहे की नवनीत राणा यांनी जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी जे जे डॉक्युमेंट्स लावलेले आहे त्यापैकी अनेक डॉक्युमेंट्स जे आहे ते फेक आहे. त्यांच्या वडिलाचं एक डॉक्युमेंट त्यामध्ये दाखवण्यात आलेलं होतं शाळेचं, मात्र ते शाळाच अस्तित्वात नसल्याचं त्यांच्या विरोधकाकडून सांगण्यात आलेलं आहे. एकूणच जर बघितलं तर जात वैधता प्रमाणपत्र हे जे जे त्यांनी डॉक्युमेंट लावलेले आहे त्या आधारे रद्द करण्यात आलं होतं. त्यामुळे नवनीत राणा यांची हायकोर्टात हार झाली. मात्र सुप्रीम कोर्टात नेमकं काय होते आणि याच वेळी सुप्रीम कोर्टाचा निकाल लागण्यापूर्वीच भारतीय जनता पक्षाने त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला जात वैधता प्रमाणपत्र जे नवनीत राणा यांचं ते योग्य आहे असा निर्णय सुप्रीम कोर्ट देणार का हे आधी माहित होतं का, अशी देखील आता चर्चा रंगू लागलेली आहे. रेणुका.
संजय, धन्यवाद या तूर्तास सगळ्या माहिती संदर्भात. त्यामुळे नवनीत राणा यांना दिलासा की त्यांच्या अडचणी वाढणार हे आज कळू शकेल. त्यामुळे आजच्या सगळ्या घडामोडींकडे लक्ष असणार आहे. संजय शेंडे आता आपल्याला या सगळ्या संदर्भात माहिती देतो. धन्यवाद संजय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की नवनीत राणा यांच्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे आणि एकीकडे प्रहारचे आमदार बच्चू कडू यांना आता अज्ञात व्यक्तीनं जीवे मारण्याची धमकी दिल्याचं प्रकरण देखील समोर आलेलं आहे आणि या संदर्भातले देखील आपण अपडेट्स घेतोय. आणि ज्याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचं म्हणजे तुम्ही केजरीवालांसारखं वागू नका, तुम्हाला जेलमध्ये टाकू नाही तर उडून टाकू अशी चिठ्ठीच बच्चू कडू यांना देण्यात आली आणि तशी त्यांना धमकी देण्यात आल्याची माहिती देखील सध्या कळते आणि या प्रकरणी सिटी कोतवाली पोलिसांमध्ये तक्रारही दाखल करण्यात आली. आपण एकीकडे बघितली की नवनीत राणा यांच्या संदर्भातली माहिती, कारण आज त्यांचं जे जात प्रमाणपत्राचा जो मुद्दा होता ज्याच्यामुळे प्रचंड चर्चा देखील झालेली होती आणि प्रमाणपत्र मिळवण्यासाठी त्यांनी खोटी कागदपत्र सादर केली असा आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आला होता आणि त्या संदर्भात मुंबई हायकोर्टाच्या जो निकाल होता त्याला आव्हान देणारी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती आणि त्यावर आज सुप्रीम कोर्ट निर्णय देणार आहेत, आज सुनावणी होणार आहे. आणि दुसरीकडे नवनीत राणा यांना अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आणि ते आपल्या उमेदवारी देखील अर्ज दाखल करणार आहेत. उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघंही अमरावतीत नवनीत राणा यांच्यासोबत असणार आहेत आणि तिथल्या दसरा मैदानावर त्यांच्यासाठी प्रचार सभा देखील होणार आहे आणि त्यावेळी हे दोघंही तिथे उपस्थित असणार आहेत. नेहरू मैदानामध्ये यासाठीची तयारी करण्यात आली आणि नवनीत राणा यांनी अमरावतीच्या दोन मंदिरांमध्ये देखील काही वेळापूर्वीच दर्शन घेतलं आणि त्यांनी त्यांच्या दिवसाला सुरुवात केली. त्यामुळे आजचा दिवस त्यांच्यासाठी अत्यंत निर्णायक असू शकतो. दुसरी बातमी आपण बघणार आहोत, गुढीपाडवा जवळ येतोय. पुढच्या आठवड्यात मंगळवारी म्हणजे 9 तारखेला गुढीपाडवा आहे आणि त्याच दरम्यान मनसेचा, आपल्याला माहिती आहे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलं होतं की मला काही बोलायचंय आणि त्यांनी गुढीपाडव्याला संवाद साधेन असं त्यांनी म्हटलं होतं आणि याच मनसेच्या मेळाव्याचा सोशल मीडियावर एक पोस्टर आता जारी करण्यात आलाय आणि नक्की काय घडलंय आणि काय घडतंय अशा आशयाचं हे पोस्टर आहे, म्हणजे तसे शब्द त्या पोस्टरमध्ये आहेत आणि सोशल मीडियावर हे पोस्टर आता जारी करण्यात आलंय. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर भरणारा हा मेळावा आहे आणि पक्षाच्या शक्ती प्रदर्शन करणारा हा गुढीपाडवाचा मेळावा मनसेचा असू शकतो का? आणि त्यामुळे बघूयात, कार्यकर्त्यांना विश्वास आहे की राज ठाकरे आणखीन काही आपल्याला निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही संवाद साधतायत का याकडे देखील लक्ष असेल. शिवाजी पार्कमध्ये हा मेळावा होणार आहे आणि त्यामुळे राज ठाकरे या मेळाव्यातून काय संदेश देत आहेत त्याकडे देखील लक्ष असणार आहे, कारण तसं आवाहन देखील त्यांनी या टीझरमधून केलेलं आहे. दुसरी एक बातमी आपण बघणार आहोत, या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी एक प्रतिक्रिया दिली आणि प्रत्येक उमेदवार ताकदवान आहे असं समजूनच शिवसैनिक कामाला लागतायत असं त्यांनी म्हटलंय. ठाकरे गटानं कल्याण लोकसभेसाठी वैशाली दरेकर राणे यांना काल दुपारी उमेदवारी जाहीर केली आणि त्यामुळे कल्याण लोकसभेसाठी विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे आणि वैशाली दरेकर राणे असा सामना होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यानंतरची ही प्रतिक्रिया आपण बघितली श्रीकांत शिंदे यांची.
काही दिवसांपूर्वीपासून चर्चा सुरू आहेत की एकनाथ खडसे कदाचित येऊ शकतात भाजपमध्ये परत आणि तशा चर्चा का सुरू आहेत, कारण आधी त्यांनी केलेली भाजपवरची टीका आणि आपल्यावर झालेले अन्याय याविषयी ते सातत्यानं बोलत आलेत, पण ते स्वगृही म्हणजे भाजपत परततील अशा चर्चा सध्या रंगतात आणि याच मुद्द्यावरून भाजप नेते गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांना आता डिवचलंय आणि त्यांनी एक सूचक वक्तव्य केलंय. ज्या पक्षानं आपल्याला आमदार केलं त्याच पक्षाला विश्वासात घेऊन दुसऱ्या पक्षात जाईन असं त्यांचं म्हणणं योग्य आहे का असं म्हणत त्यांनी खडसेंना आता सवाल देखील उपस्थित केलाय आणि त्यांनी यावेळी उद्धव ठाकरे आणि उन्मेष पाटील यांच्यावर देखील टीका केलेली आहे. त्यामुळे एकीकडे आपण बघतोय की या सध्या चर्चा जोर धरतायत आणि गिरीश महाजन यांनी केलेलं हे वक्तव्य देखील त्यामुळे निश्चितच चर्चेत आहे. रोहित पवार यांच्या देखील सभा सुरू आहेत. गोंदियामध्ये त्यांची सभा पार पडली. काँग्रेस उमेदवार प्रशांत पडोळे यांच्या प्रचारासाठी रोहित पवारांची सभा झाली आणि वेगळी बाब अशासाठी म्हणायला हवी की या सभेला काँग्रेस उमेदवार प्रशांत पडोळे हेच उपस्थित नव्हते आणि त्यांच्यासह काँग्रेसचे मुख्य नेते देखील तिथे उपस्थित नव्हते. सभेला केवळ शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांची गर्दी दिसत होती आणि यामुळे एक बाब स्पष्ट झाली की शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये तिकडे समन्वय नाही असंच आता तिथे म्हटलं जात आहे. ही बातमी आपण बघतोय गोंदियामधून आलेली, कारण रोहित पवारांनी ज्या काँग्रेस उमेदवारासाठी सभा घेतली तो काँग्रेसचा उमेदवारच तिथे उपस्थित नव्हता आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि या दोघांमध्ये, दोन्ही गटांमध्ये त्यामुळे समन्वय नाही हे देखील आता स्पष्ट झाले. पण यावेळी जेव्हा त्यांना प्रतिक्रिया विचारण्यात आली तेव्हा त्यांनी म्हटलंय की प्रशांत पडोळे हे प्रचारात व्यस्त आहेत असं कारण देत रोहित पवार यांनी तेव्हा त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सारवासारव देखील केलेली आहे. गोंदियानंतर आपण थोडं जाऊयात कोकणाकडे, कारण कोकणातल्या लढतींबद्दल कायमच उत्सुकता असते आणि तिथे नुकताच शिमगोत्सव झालाय आणि कोकणामध्ये आता राजकीय शिमगा सुरू होणार असं म्हटलं जात आहे, कारण नारायण राणेंची परवा झालेली पत्रकार परिषद आपण बघितली आणि त्याला काल विनायक राऊत यांनी दिलेलं उत्तरही आपण बघितलं. नारायण राणेंनी आपल्या 70,000 कोटीच्या बजेट असलेल्या खात्यातून आपल्याला काय दिलं असा प्रश्न देखील उपस्थित केला आणि त्यांनी या सगळ्याची माहिती द्यावी, ती सगळी माहिती जाहीर करावी आणि त्यानंतर माझ्या कामाचा आढावा घ्यावा, लेखाजोखा पाहावा असं विनायक राऊत यांनी म्हटलंय. मी केलेलं काम पाहून तुमचे डोळे विस्फारून जातील असं प्रति आव्हान आता विनायक राऊत यांनी दिलंय. त्यामुळे कोकणातले हे अपडेट्स आपण बघितले आणि त्याचबरोबर भाजपकडून एकीकडेच प्रचाराला मात्र सुरुवात झालेली आहे आणि सिंधुदुर्गमध्ये शक्ती प्रदर्शन करत नारायण राणेंनी काल सभा देखील घेतली आणि विनायक राऊत यांच्यावर त्यांनी काल हल्लाबोल देखील केलेला आहे. विनायक राऊत निवडून आले नाही तर त्यांना माझ्या वृद्धाश्रमात ठेवणार अशी खोचक टीका देखील राणे यांनी केली आहे. त्यामुळे आता आपण बघतोय की कोकणामध्ये या सगळ्या आरोप प्रत्यारोप तर होतच असतात, पण हा खऱ्या अर्थानं आता राजकीय शिमगा सुरू झालाय असंच म्हणावं लागेल. या सगळ्या राजकीय बातम्या आपण बघतोच आहोत आणि त्या दरम्यान शिवसेनेतून आमदारांचं आउटगोईंग सुरू व्हायला 20 जून पासून सुरुवात झाली होती, म्हणजे 2022 म्हणजे 2 वर्षांपूर्वी, आणि शिवसेनेचे आमदार त्यावेळेला सुरतकडे रवाना देखील झालेले होते. त्यामुळे ठाकरे गटातून सुरू झालेल्या आमदारांचं आउटगोईंग आता थांबणार की नाही असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. कारण उद्योग मंत्री यांनी उदय सामंत यांनी काल एक मोठा दावा केला आणि त्यांनी असं म्हटलंय की संजय राऊत यांच्यावर टीका करताना की तुम्ही तुमचा आकडा सांगू नका, पण 8 आमदार आमच्या संपर्कात आहेत असा दावा उदय सामंत यांनी केलेला आहे. आणि त्याबरोबरच त्यांनी संजय राऊत यांच्यावर टीका देखील केलेली आहे आणि त्यांनी एक इशारा देखील दिलाय, आपल्या भावाकडे पाहावं अशी टीका करत राऊत यांच्यावर त्यांनी टीका देखील केलेली आहे. त्यामुळे एकीकडे उदय सामंत यांनी केलेलं हे वक्तव्य देखील चांगलं चर्चेत आहे. कोकणातली आणखीन एक बातमी ती म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार असेल त्याला 2 लाखांपेक्षा जास्त मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार एकीकडे रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलाय आणि येत्या 2 दिवसात कोकणामधला उमेदवार जाहीर होणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळेला आपल्याला माहिती आहे की कालचा जो मेळावा होता ज्याच्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते स्वतः आणि स्वतः सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत रवींद्र चव्हाण, त्यांनी तिकडे सध्या मुक्काम केलेला दिसतोय आणि यावेळी त्यांनी महायुतीचा जो मेळावा घेतला त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी ठामपणे सांगितलं की जो उमेदवार असेल तो महायुतीचा असेल आणि त्या 2 दिवसांमध्ये तो जाहीर करण्यात येईल. नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवण्यासाठी महाराष्ट्रातले सगळे मतदारसंघ जिंकण्यासाठी महायुती सज्ज आहे असं देखील यावेळी रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. थोडंसं जाऊयात वाशिमकडे, कारण वंचित बहुजन आघाडीनं यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातला उमेदवार बदललेला आहे. सुभाष हेमसिंह पवार यांच्याऐवजी आता अभिजित लक्ष्मणराव राठोड यांना वंचितनं उमेदवारी देऊ केली आहे आणि अभिजित राठोड हे आता आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत अशी देखील माहिती सध्या कळते. सुभाष पवार यांनी प्रकृतीचं कारण दिलं होतं आणि त्यामुळे लोकसभा निवडणूक ते लढवायला समर्थ नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि त्यामुळे वंचितला ऐनवेळी हा निर्णय घ्यावा लागला आणि ऐनवेळी त्यांनी उमेदवार बदलत सुभाष हेमसिंह पवार यांच्याऐवजी अभिजित लक्ष्मणराव राठोड यांना आता उमेदवारी दिली आहे. राठोड हे वाशिमच्या मानोरा तालुक्यातल्या पिंपरी गावचे रहिवासी आहेत आणि वाशिमच्या कारंजा विधानसभा मतदारसंघात राठोड हे वंचितचे प्रभारी म्हणून देखील कार्यरत आहेत आणि त्यांना आता ही एक महत्वाची जबाबदारी देण्यात आली हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे सुभाष पवार यांच्याऐवजी अभिजित राठोड हे आता वंचितचे उमेदवार असणार आहेत. आणखी एक महत्वाची बातमी, प्रदेश कार्यालयातून सूचना आल्याशिवाय कुणाच्याही प्रचाराला जाऊ नका. वंचित संदर्भातलीच एक बातमी आपण बघतोय आणि वंचितच्या सगळ्या जिल्हाध्यक्षांना वंचितच्या प्रदेशाध्यक्षांनी या आशयाचं एक पत्र देखील आता पाठवलंय. अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून काही उमेदवारांना पाठिंबा जाहीर करण्यात आला आणि पाठिंबा दिलेल्या ठिकाणी वंचितच्या पदाधिकारी आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांना प्रचारासाठी बोलवलंही जात आहे, पण जोपर्यंत त्यांच्या प्रदेश कार्यालयातून प्रचारासंदर्भात सूचना येत नाहीत तोपर्यंत प्रचारासाठी जाऊ नका असं आता कळवण्यात आलंय. जिल्हाध्यक्षांना पत्राद्वारे या संदर्भातल्या सूचनाही देण्यात आल्या अशी माहिती सध्या कळतीये. त्यामुळे या सगळ्या घडामोडी आहेत आणि अशाच पद्धतीच्या आणखी काही घडामोडींकडे देखील आपण लक्ष वेधणार आहोत, कारण वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचे धाकटे बंधू रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. वंचित बहुजन आघाडीकडे पाठिंब्यासाठी त्यांनी मागणी देखील केली होती आणि वंचितना पाठिंबा दिला नाही, त्याच्यामुळे आंबेडकर यांनी नाराजी व्यक्त करत हा उमेदवारी अर्ज आता मागे घेतला अशी देखील माहिती सध्या कळते. अशाच पद्धतीचे वेगवेगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत असेच पोहोचवत राहणार आहोत. पण काही वेळानं पुन्हा आमच्या सहकाऱ्यांसह देखील वेगवेगळ्या बातम्यांचं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. पण आता इथेच थांबूयात. पहा फक्त News18 Lokmat.